नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं ghargutirecipemarathi. तर आजची आपली मस्त अशी recipe आहे. ज्यावेळी आपल्याकडे काही भाजीपाला शिल्लक नसतो त्यावेळी बटाटा तर आपल्याकडे असतोच असतो, तर त्या बटाट्याचा मस्त असा dahi aloo बनवूया. त्यासाठी आपण कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घातले आणि बटाटे असे चौकोनी चिरून घेतले होते साली काढून, आणि या बटाट्यांच्या तुकडे आपण घातलेत ना त्यांना छान असं आपण फ्राय करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं आपण व्यवस्थित असं यांना हलवत राहायचं आणि फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असे बटाटे आधी फ्राय केले ना, बटाटे चांगले फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये ना मसाले घालून घेऊया. यामध्ये आपण हळद घातली आहे, लाल तिखट थोडं म्हणजे अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, त्यानंतर मीठ घातलेलं आहे, मीठ थोडंसंच घातले आणि हे आता मिक्स करून घेऊया. हे पुन्हा आपण दोन मिनटं छान असं मिक्स करायचं आणि फ्राय होऊ द्यायचं आणि त्यानंतरच मग आपण याला काढून घ्यायचं. मसाला लावल्यामुळे छ खूप छान अशी टेस्ट आपल्या या आलूला लागणार आहे, बटाट्यांना मस्त अशी टेस्ट लागणार आहे. त्यासाठी हा मसाला आपण घातलेला आहे आणि दोन मिनटं फ्राय करून घेतले. त्यानंतर आपण एक छान असा पेस्ट बनवायची आहे. त्यामध्ये इथे मी एक वाटी दही घेतले, त्यामध्ये हळद घातले, लाल तिखट तुमच्या अंदाजाने घाला किती तिखट खाणार आहे, धने पावडर घातले एक चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर घातले, मीठ घातलेलं आहे थोडं चवीनुसार आणि मस्त असं ही पेस्ट बनवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. तिखट तुमच्या अंदाजाने घाला, मी आणखीन थोडं यामध्ये तिखट घालणार आहे कारण आम्ही जरा खूप थोडं जास्तच तिखट खातो, तर तुम्ही अंदाजाने तुमच्या इथं तिखट वापरू शकताय. आणि ही मस्त अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. या पेस्टमुळेच खूप छान अशी टेस्ट लागते आपल्या या दही आलूला. तर ही पेस्ट तयार झाल्यानंतर मग आपण आता फोडणी करून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे दोन चमचे आणि त्यामध्ये जिऱ्याची फोडणी केलेली आहे. त्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्यात. त्यानंतर आपण यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदे मी इथे तीन कांदे घेतले होते बारीक चिरून, कांदा घातलेला आहे आणि मस्त असं आपण परतवून घ्यायचं आहे आणि गोल्डन कलर आला पाहिजे आपल्या कांद्याला, तिथपर्यंत आपण परतवून घ्यायचं. नेहमी कांदा भाजताना ना भाजीमध्ये आपण जेव्हा कांदा वापरतो ना त्यावेळी तो गोल्डन कलर येईपर्यंत एकदम छान असा भाजायचा, म्हणजे छान अशी टेस्ट लागते. त्यानंतर आले लसणाची पेस्ट घातली आणि तीसुद्धा आपण आपल्या कांद्यासोबत भाजून घेणार आहे, परतवून घेणार आहे. त्यानंतर छान असा बघा गोल्डन कलर आल्यानंतरच मग आपण ही पेस्ट यामध्ये घालून घ्यायची. आपण जी मागाशी दह्याची पेस्ट बनवली होती ना ती यामध्ये घालून घ्यायची आहे. ही पेस्ट घातल्यानंतर अप्रतिम चव आपल्या या दही आलूला लागणार आहे. तर याला आपण छान असं परतवून घेऊया चांगलं तेल सुटेपर्यंत. परतवल्यानंतर भाजीला बघा मस्त असं तेल सुटायला लागले. तेल सुटेपर्यंत छान अशी हे आपण हा मसाला आपण भाजून घ्यायचा, म्हणजे अप्रतिम टेस्ट लागते. आणि बघू शकताय कसं भारी तेल सुटायला लागले आणि ग्रेव्ही एकदम लाल भडक दिसते आणि किती सुंदर ती आपली ग्रेव्ही झालेली आहे तयार.
तर मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये जे बटाटे मागाशी फ्राय केले होते ना ते यामध्ये आपण आता घालून घ्यायचे आहेत. बटाटे घातल्यानंतर आपण यामध्ये थोडासा गरम मसाला घालायचा अर्धा चमचा आणि हे मिक्स करून घ्यायचं. मीठ तुम्ही ना दोन वेळा यामध्ये वापरले, त्यामुळे थोडंसं अंदाजाने मीठ वापरा. मी यामध्ये मीठ अजिबात घातलेलं नाही, कारण दोन्ही वेळेला मी थोडंसं जास्तच माझ्याकडून मीठ झाले. तुमच्याकडे जर कमी पडलं असेल ना तुमच्याकडून मीठ तर तुम्ही इथं वापरू शकताय मीठ. आपण आता थोडंसं गरम पाणी केलं होतं ते एक वाटीभर पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मस्त अशी आपली भाजी तयार झाली. वरून कोथिंबीर घातली आणि छान अशी शिजू द्यायची. झाकण ठेवायचं आणि मस्तपैकी तिला शिजू द्यायची. आणि बघा शिजली आता आपली भाजी, एक नंबर दिसते बघा, एक नंबर कसली भारी, एक नंबर कट आलाय तिला, लाल लाल भडक दिसते. आणि मी हे फुलक्यांसोबत भाजी खाणार आहे. तुम्ही चपातीसोबत खा, भातासोबत खा, फुलक्यांसोबत खा, अप्रतिम लागते. बघू शकताय किती सुंदर आपली भाजी दिसते. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून सांगा बरं का, भाजी कशी झाली होती. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण माझे या पुढचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि आधीचे सुद्धा व्हिडिओ आहेत जे तुम्ही बघू शकताय, त्यामध्येही छान छान रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.